तर नमस्कार मित्रांनो, तर बघा तुम्ही हे तुमच्या देखत काल तर टाकून घेतलेलं आहे. हे बघा सगळं बिस्मिट भरून घेतलेलं आहे आपण. हे बघू शकता तुम्ही सगळं बिस्मिट. इकडे साक्षी आणि आई, आणि हे इकडे हे सुद्धा आपलं भरून घेतलेलं आहे. हे बघा इकडं, आणि तेव्हा ते आपलं बिस्मिट हे सगळं भरून घेतलेलं आहे. आणि इकडं आई हे करायला आणि मी पण इथं सगळं खणलेलं आहे. इकडं बघा आपल्या घराचं काम कुठं आलंय तुम्हाला दाखवले. आता आपण महागाल्या भीता बांधून घातलेल्या आहेत आणि ही पुढची भीत राहिलेली आहे. तर आता ही उघडं करून आपल्याला ही मुरुम जी आपल्या कॉलमवर आलेला आहे पुढच्या भीमवर, ती भीम मोकळा करायचा आहे. मी तेवढा भीम मोकळा केला आहे आणि इकडला आईकडला ही पण भीम मोकळा करून इथं भिंत बांधायची, म्हणजे आपल्या बिस्मिट लेवल कंप्लीट होते. आणि इकडं बघा साक्षी आणि इकडं आई. साक्षी पटपट करती जरा, बसून उभारू नको, मोठ्या दगड उचलू नको.
हम्म. पटपटच करायचं.
आई राहू दे दगड
इथं एक बीम मोकळा करायचा की ह्याच्यावर दगड पडले तर
बारकल मा मी चालतो.
ह्याच्यावर दगड
हा
ताण लागली काय तुम्हाला?
हा
ताण लागली?
मग मनानेच म्हणलं बायको आणून देईन
हा, मला बी लय लागली, मला बी लागली वा,
म्हणून म्हणलं. हा कस काय?
लय ताण लागली मला तर.
हा लय काम केलं काय?
मग
दाखव बघू. आता आली न लागली ही करायला.
आता आले का?
हा
मगापासून करायला की
मागापासून कवापासून? हा
काय?
बघ व्हिडिओ का काय दगड मारते काय डोक्यात काय हे? म्हणजे
गपचूप करा का मोठा
मी केव्हापासून करतो, सात वाजल्यापासून करतोय.
बसला घेऊन मोबाईल.
बघ की ना महाग केवढं खणलंय सगळे दगड मित्रांनो ती काढलेत आणि सगळे एकट्याने खणलंय. आणि आता साक्षी आली जेवण करून ही, आणि आता लागली म्हणायला तहान लाग.
आता आले का मी?
मग कवा आलीस कवा?
हा, एवढं खोटं तर बोलता.
आई आणि मी मागापासून करायला लागलो. इकडं आई पण किती वेळ झालं करायली, आणि म्हणून म्हणलं दाखवा तुम्हाला करा आपल्या घराचं काम किती झालं आणि किती नाही. म्हणून भरपूर जर ताई ही म्हणत होत्या लागली कुठं तुला ए पोरे,
हो,
आणू का मग पाणी?
अन्न द्यावा.
हा ना जावा तर आणून दे तू नवऱ्याला. लागली लगी ही करायला. आता हे आपल्या हो का इकडं आपण हे पण इकडं पण पांगून घेतलंय, कारण की पुढे पण पावसानं चिखल जर आला तर आपल्याला पुन्हा अवघड होईल चालायला. त्याच्यामुळे इकडं पण आपण हे पांगून घेतलेलं आहे. आणि आता इथं आपले भीम होणार आहेत. कुठं कुठं होणार आहेत भीम सांगा एकदा, कुठं होणार आहेत का?
हिथं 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 समजी कर.
ए किती भाई काय काय <laughs> <laughs>
काय
तयार व्हायच्यात ग मध्ये जाऊन.
हे बघा मित्रांनो, ह्या कॉलमपासून हा असा एक होणार आहे सरळ आणि मधला एक भीम राहिला म्हणून इथं आपण मध्ये सांड सोडलेले आहे, कारण की पुन्हा डबल डबल उचलायला कालच कोणी नव्हतं मदतीला. एकदम आम्ही बेजार होऊन आमची एवढी म्हणजे परेशानी झाली काल, काय सांगता येत नाही की तेवढी तुम्हाला म्हणजे माहिती नाही एवढी परेशानी. ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर, ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर, मागं एका मागं एक ट्रॅक्टर यायला लागलं आणि आम्हाला काही सुधारणा. आई, मी, साक्षी तिघजणच ती गाडी काय करावं हे कारण झालं म्हणून लय फास्टमध्ये कसं तरी केलंय. आणि एकदम कालचं अजून अंग दुखतंय. हा ह्या साक्षीला तरी करू दिलं नाही मी जास्त काम. काय बघायला लागलीस वाकड्या डोळ्यानं? केलंच केलंय काम तू काल.
हो केले की.
काय केलं की तुला करू दिलं नाही ना?
हा
मोठ्याला दगड उचलू नको म्हणताव ना आई मी सारखं. हा
हो.
लवकरच आपलं घर होईल मित्रांनो तुमच्या आशीर्वादामुळं. मित्रांनो काम जी करतं त्यालाच कळतंय कसं असतंय काय नाही. एकदम म्हणजे बेकारचं परिस्थिती चालू आहे. आता हे आपल्याला आज दिवसभर जातं हे सगळं उघडं करून घ्यायला. ही ही साक्षी बसली सगळं हे काढायची ताल सगळी आपली अशी पाडायची त्या कॉलमकड ती तशाच भीत आडवी ह्या भीमपर्यंत ही अशीच ताल पाडून घ्यायची आणि भीम उघडा करायची. आता तिथं वीस मिनिट म्हणजे आता तिथं ही करायची भीत भिंत बांधायची. भिंत ती ठेवली होती कारण की ती वीस मिनिटं वीस मिनिटामध्ये ट्रॅक्टर जाण्यामुळं महाग ट्रॅक्टर जाण्यामुळं ते आपण भिंत ठे मुद्दाम ठेवली होती. आणि भिंत आता ती वीस मिनिट भरलं म्हणून आता ही वीस भिंत उघडी पाडायची खालचा भीम आणि त्याच्यावर आपली भिताड बांधून घ्यायचे, म्हणजे आपलं वीस मिनिट लेवल कंप्लीट होऊन जाते. आता हे महागून तर सगळं इकडून झालंय, तुम्हाला दाखवलंय. हे बघा सगळं वीस मिनिट हितवर आहे आपलं, सगळं वीस मिनिट लेवल करून घेतलंय. आणि आता फक्त अय मोठा दगड लय उचलू नको, बसवून बारकाली बारकाली टाकणी कर.
हा नाही उचलाय.
आता एवढं मला करायचं ही तिकडे बघा ही मला करायचं. हो का, इथं मी ही पाडला उघडा भीम, त्या पलीकडल्या भिताड ते भिताड दिसतंय त्या भिताडापर्यंत अजून हे उकरून घ्यायचंय. हे मोठा दगड इकडून ढासळायला लागलंय वरची वर वरची वर, त्याच्यामुळं. आणि हे थोडा थोडा दहा थोडा भीम भीमला मधल्या भीमला टच लागलाय, भीम सगळा इव्हेंट झालाय. तुम्हाला दाखवतो थोडा भीम सन काय झालं तेवढा दगड उचलू नका म्हणतोय तुम्हाला तर.
वरचा डासाला सगळं.
कुठं दवाचं जसं तिकडले काय झालं आईच्या बोटाला लागलं काय की नका जास्त देऊ तेवढा मोठे माझे मोठे मोठे माझी उचली तो बाळकाले तुमची तुम्ही करा. हा ए किती खाली बसून हे कर, तसं नको कुणाला दुखायला दुखायला म्हणतीस, करावं लागेल लगेच दवाखान्यात जावं लागेल.
हा
रडती रडत बसतीस पुन्हा थोड्या थोड्या.
बरोबर माय.
बरं माय चला इकडे बघा, हे भीम हे आपला बेंड झालाय थोडा. हे बघा मित्रांनो, ते काय झालं बघा, हे तार आणि इथून पण सगळा हे थोडा धक्का लागला जेसीबीचा, त्याच्यामुळं हे सुद्धा सगळं बेंड झालेलं आहे. तर कुठवर घराचं काम आलं काय नाही आणि कसं काय झालं त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवलं आहे. कारण की घराचं काम कुठवर आलं आहे भरपूर जण ताई पण मग विचारत होता, दादा पण विचारत होते की म्हणून म्हणलं की घराचं काम आपलं दाखवावं. आता ही वीस मिनिट झाल्यावर तुम्हाला अजून पण दाखवणार आहे शेवटपर्यंत, सारखंच आपले व्हिडिओ बघता त्याच्यामुळे तुम्हाला दाखवणार आहे. तर असं तुम्ही व्हिडिओ रोज बघत जावा आणि मी तुम्हाला घराचं काम कुठवर आलं आहे आपल्या काय नाही किती झालं आहे तुम्हाला ही चार एम आयमध्ये आपण खरपण टाकून घेतलेलं आहे. हे इकडं एक, इकडं दोन, इकडं तीन आणि इकडं चार. तर इकडं सगळ्यात किती ट्रिपा बसल्यात आहे? सतरा आणि दहा.
चौदा इकडं इकडं चौदा
हा इकडे चौदा बसल्या का?
हा, काल चौदा बसेल, परवा दिवशी सतरा.
हो, इकडं चौदा आणि इकडे सतरा. मग ह्याला शेवटे म्हणजे पैसे गेलेत मित्रांनो. पैसे म्हणजे थोडे नाहीत लागायले. इकडल्या इकडल्या साईडला खोल होतं थोडं म्हणून इकडं सतरा बसलेत, इकडं सतरा आणि इकडं चौदा ट्रिपा, सतरा आणि चौदा वीस आणि
तर का गं माझ्या दगडी
एकतीस, एकतीस ट्रिपा बसलेल्या आहेत. आणि तिकडे एक मुरमाची ट्रिप आपण उलटलेली आहे, कारण की वरून मुरुम टाकायला लागणार आहे आणि ह्याच्यात पण थोडाफार मुरुम आहे. तर एकतीस ट्रिपा आपल्याला एका वीस मिनिटामध्ये लागल्या. तर बघा मित्रांनो, तुम्हीच अंदाज काढा की पैसे किती गेले असतील आणि कसं झालं असेल. तर मित्रांनो घर काय आता थांबवून जमत नाही आणि काही ना काही करून आपल्याला घर बांधायलाच लागते. घर तर खरं आवश्यक असतंय घर बांधायला, आणि घर बांधणं हे कुणाला पण बांधावंच लागतंय. जीवनातून एकदाच घर चांगलं बांधवावं म्हणजे पुन्हा काही टेन्शन नाही एकदा घर झालं. आता आमच्या तर टायमाला चांगलं घर नव्हतं, काय करावं, पण आता आपण तर बांधावं लागतंय. मित्रांनो परिस्थिती तशी होती आपली, गरीब एकदम, आणि तरी पण त्यातून मी काहीतरी हातपाय चालवून हलवून काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असल्यामुळं खरंच लवकर आपलं घर होईल ही पण मला विश्वास आहे. तुमचा आशीर्वाद पाठीशी राहिला आणि तुमचं प्रेम असंच राहिलं आमच्यावर, दोघांवर, साक्षीवर, माझ्यावर, तर लवकरच आपलं घर होईल. तर बाय बाय म्हण,
मी आले. बाय बाय.
बाय बाय, मला पण आणा, बाय बाय.
पाणी पिऊन येते.